नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्ष योद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण नांदूर हवेली या गावामध्ये आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की गेल्या 2 दिवसापासून सिंदफणाने पाण्याची पातळी ओलांडलेली आहे आणि अक्षरशः हिंगणी हवेली असेल, नांदूर हवेली असेल, पारगाव जप्ती असेल, येथील लोकांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. आणि नांदूर हवेली गुरु ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच तथा पटेल फाउंडेशनचे अध्यक्ष शाहिदभाई पटेल या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून रात्रंदिवस जनतेच्या सेवेमध्ये आहेत. त्यांनी रात्रीच NDRFच्या मदतीने 17 लोकांचे जीव वाचवलेले आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. सरपंच, कशा प्रकारे गावातलं वातावरण आहे, कशी परिस्थिती आहे?
काल सिंदफणा नदीला जे महापूर आला तो महापूर एवढा भयानक होता की आमचे गेले 20 लोक आमचे शेतात गुंतलेले होते. आदरणीय अजितदादा, गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांचं मी आभार व्यक्त करतो आणि जिल्हा प्रशासनचे कलेक्टर, NDRFचे जवान यांचं आभार व्यक्त करतो, कारण की त्यांच्या माध्यमातून आमचे 23 लोक सुखरूप बाहेर निघलेले आहेत. काल पाण्याचा फ्लो एकदम कमी झालेला होता, पण आज सकाळपासून पाण्याचा फ्लो परत वाढला आणि कालच्यापेक्षा आज रुद्र अवतार घेतलेला आहे नदीने. खरं तर पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे. आमचे लोक आता आम्ही दुसऱ्या गावात शिफ्ट करत आहोत, कारण की नांदूर हवेली असेल, खामगाव असेल, हे चारी बाजूने पाण्याने घेरलेलं आहे. खरंच तर आम्ही वयस्कर लोकांकडून ऐकत होतो की 1990च्या आधी असा महापूर आलेला होता, पण त्याच्यापेक्षा बी भयान परिस्थिती आज आहे. खरं तर आज लोक एकदम अस्वस्थ आहेत. आम्ही ट्रॅक्टरच्या माध्यमातून लहान लेकर असतील, वयस्कर लोक असतील, महिला असतील, त्यांना सगळं नवीन नांदूर हवेली वस्ती येथे शिफ्ट केलेलं आहे. आता आम्हाला ट्रॅक्टरने जाता येत होतं, पण आता ट्रॅक्टरचं जाण्याचा मार्ग बी बंद झालेला आहे. तर आता NDRFच्या जिल्हा प्रशासनाला मी विनंती करतो की NDRFच्या माध्यमातून आमचे राहिलेले लोक जे आहेत गावातली ते बाहेर काढण्यात यावं.
तर आतापर्यंत कोणी कोणी भेट दिली ग्रामस्थांना?
आत्तापर्यंत काल दिवसभर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित असतील, सकाळी गिरीश महाजन असतील, अमरसिंह पंडित साहेब असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार शेळके असतील, SDM असतील, ह्या गावचे तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक हे लोक 24 तास आमच्या सेवेत आहेत. रात्री 1 ते 1:30 वाजता आम्ही सगळे लोक काढलेले आहेत बाहेर. NDRFचे लोकांचा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी दीड वाजता आमचा शेवटचा माणूस काढला आणि 1:30 वाजता शेवटचा माणूस निघाल्याच्या नंतर गेवराईचे आमदार घरी गेलेले आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ आहे की एक कर्तव्यदक्ष आमदारांनी आम्हाला एकदम पुरेपूर्ण जेवढी मदतीची अपेक्षा होती त्याच्यापेक्षा जास्त मदतीने मदत झालेली आहे.
बरं, आता शेतकऱ्याचं देखील खूप मोठं नुकसान झालं आहे, ग्रामस्थांचं नुकसान झालं आहे. तुम्ही एक जिम्मेदार सरपंच आहेत, काय आव्हान करणार सरकारला?
सकाळी आपत्ती व्यवस्थापन ज्यांच्याकडे खातं आहे असे गिरीश महाजन, त्यांनी दोन्ही गावाचे पाहणी केलेली आहे. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की स्पेशल आम्हाला काहीतरी तात्काळ मदत आम्हाला गावाला भेटली पाहिजे. मी अशी ग्रामपंचायत वतीने त्यांना मदत केलेली आहे. आमच्या घराची जी पडझड झालेली आहे, धान्याचं जे नुकसान झालेले आहे, जे जनावरं दगावलेले आहेत, तात्काळ कलेक्टरना त्यांनी आदेश दिलेले आहेत की नांदूर हवेली ह्या ग्रामपंचायतच्या व सिंदफणा काठीचे जेवढे बी गाव असतील त्यांना जी मदत करता येतील ते मदत ते करण्यास तयार आहेत. आमच्या जमिनी जे खरडून गेलेले आहेत, पिकाचे जे नुकसान झालेले आहेत, आता हे सगळं काय बनवा बनवी नाही, हे तुमचं सगळ्या चित्र तुमच्या समोर आहे. फक्त एवढीच विनंती आहे तुमच्या माध्यमातून की प्रशासनाला बी आणि सरकारला बी जेवढी पण मदत तुम्ही देताल तिथं कमीच असेल, पण तुम्ही जी मदत आम्हाला जी ताकद दिली, जे आम्हाला आमचे लोक बाहेर काढलेले आहेत, त्याच्याबद्दल ते आम्हाला खूप मोठी मदत झालेली आहे.
बरं, आता तुम्ही नांदूर हवेली, खामगाव, हिंगणी हवेली आणि पारगाव जप्ती या गावचे तुम्ही सरपंच आहेत आणि हे चारही गावं सिंदफण्याच्या काठावर आहेत. सध्या कशी प्रकारे परिस्थिती या ठिकाणी?
खरं एकदम भयानक परिस्थिती आहे. आम्ही रेड अलर्टमध्ये आलेलो आहेत. भविष्यात अशी परिस्थिती झालेली आहे की आमचे गावं आता पुनर्वसन करण्याची गरज आहे असं आम्हाला वाटत आहे, कारण की हे कधीही न घडलेलं होतं. हिंगणी हवेली हे गाव आधी 96च्या दरम्यान हे पुनर्वसन झालेले आहेत, पारगाव जप्ती पुनर्वसन झालेले आहे, पण आता बघू शकतो आपण नॅशनल हायवेच्या वर बी पाणी आलेलं आहे आणि पारगाव जप्तीच्या मंदिराच्या शाळेच्या जवळ पण पाणी आलेलं आहे. आत्ता इथले बघतो आपण मंदिर असेल, मस्जिद असेल, शाळा असेल, शमशानभूमी असेल, कब्रस्तान असेल, कब्रस्तानची भीत तुटलेली आहे, हे सगळं पाण्याखाली आहे. म्हणजे ही एकदम भयानक म्हणजे परिस्थिती झाली, ही हानी कधी भरून निघणार नाही.
धन्यवाद सर. तर हे ग्रुप ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच आहेत, पटेल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि चारही गावचा संपर्क तुटलेला आहे आणि जो रस्ता मेन आहे या मेनवर जवळपास डोक्याएवढं पाणी आहे आणि त्यांनी 2 दिवसापासून ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलेलं आहे. त्यांची राहण्याची खाण्याची देखील त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आपण पाहत आहोत नांदूर हवेली आणि खामगावला जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि मुख्य रस्त्यावर डोक्याएवढं पाणी आहे. ज्या वाहनाद्वारे ग्रामस्थांना स्थलांतरित करण्यात येत होतं ते देखील वाहनं आता या ठिकाणी म्हणजे त्यांचं काम होऊ शकत नाही, एवढं पाण्याची पातळी या ठिकाणी वाढलेली आहे. आणि शाहेद पटेल हे गेल्या 2 दिवसापासून लोकांच्या संपर्कामध्ये आहेत, रात्रंदिवस ते या ग्रामस्थांना स्थलांतरित करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि सुरक्षित स्थळी त्यांनी या ग्रामस्थांना स्थलांतरित केलेलं आहे. मी मुख्य संपादक हुंबरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामन शेख खाजाभाई. धन्यवाद.